नमस्कार, युवा महाराष्ट्र न्यूजमध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, अ, मंगळवेढा नगरपालिकेची अ, रणधुमाळी चालू झालेली आहे आणि आजच्यापासून खऱ्या अर्थानं चित्र स्पष्ट झालेलं आहे आणि अ, प्रचाराला केवळ चारच दिवस उरलेले आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर अ, प्रचारसुद्धा अत्यंत वेगाने चालू झालेला आहे आणि आपल्यासोबत अ, भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार सौ सुप्रियाताई अजित जगताप आपल्यासोबत आहेत. तर त्यांचा एकंदरीतच प्रचार काय चालू आहे आणि मंगळवेढ्याच्या विकासाबाबत त्यांचं नक्की काय व्हिजन असणार आहे, ह्याविषयी आपण त्यांच्यासोबत थोडी चर्चा करणार आहोत. चला तर मग काय म्हणते ताई बघूया. ताई नमस्कार.
नमस्कार.
खरं तर प्रचार चालू झालेला आहे, कसं कसं प्रतिसाद आहे मतदारांचा तुम्हाला?
हां. अ, सर्व धर्म समभाव जातीतील सर्व अ, जनता पाठीशी खंबीरपणे उभी आहे आणि प्रचार आमचा जोरात चालू आहे. ब- भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मी रम अ, नगराध्यक्षपदाची उमेदवारीसाठी उभी आहे आणि जनतेचा खूप चांगला प्रतिसाद आहे, आमच्या पाठीशी आहे. हां.
तसं बघायला गेलं तर अ, मंगळवेढ्यात तुम्ही आता प्रचार फेरीच्या माध्यमातून फिरत आहात, तर काय असं मंगळवेढेकरांचं तुम्हाला असं प्रश्न वाटतील की प्रामुख्यानं तुम्ही नगराध्यक्ष उद्या झाल्यानंतर तुम्ही सोडवत चालतेस?
हां. हां, अ, सगळ्यात अ, जे मूलभूत प्रश्न आहेत, अ, गटार असेल, पाणी असेल, रस्ते असतील, याच्या संदर्भात अ, जे छोटे छोटे सगळ्या अ, अ, रस्त्यांचे किंवा पाण्याचे संदर्भातले असणारे प्रश्न सोडवण्याचा माझा प्रयत्न असणार आहे.
अ, तसं बघायला गेलं तर आपली मंगळवेढा भूमी ही संतांची भूमी म्हणून ओळखली जाते. कुठेतरी ह्या मंगळवेढा भूमीचा अ, विकास आतापर्यंत किंवा संतांच्या स्मारकांचा असेल किंवा हे एकंदरीत संत भूमीचा विकास कुठेतरी थांबलेला आहे, मग ह्याविषयी तुम्हाला अ, काय वाटतं नक्की?
अ, सगळ्यात महत्त्वाचं माझं संत सृष्टी करण्याचं एक विजन आहे, जे संत बसवेश्वर आणि चोखामेळा किंवा आणखीन इतर अन्य सगळे महात्मे आहेत त्यांचे स्मारक उभे करण्याचा हा एक माझा मेन विजन असणार आहे. त्यासाठी अ, मी पाठपुरावा करणार आहे निधी आणण्यासाठी सरकारकडून आणि आमदार साहेबांच्या अ, प्राधान्यतेतून अ, हे अ, लोकांचं सगळं स्वप्न आहे संतसृष्टी निर्माण करण्याचं, ते पूर्ण करण्याचा माझा प्रयत्न असणार आहे.
खरं तर मतदानाला आता तीन ते अ, म्हणजे थोडेच दिवस शिल्लक आहेत, या माध्यमातून तुम्ही मतदारांना काय आवाहन कराल सध्या?
हां. अ, आता केंद्रात भाजपची सत्ता आहे आणि राज्यातसुद्धा भाजपची सत्ता आहे. आपले आमदारसुद्धा भाजपचेच आहेत आणि नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा मी भाजपची उमेदवार उभी आहे. आणि सर्व जनता, मतदार बंधू भगिनींना माझं एक आव्हान आहे की आपल्या मंगळवेढा शहराचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर या ठिकाणी भाजप सरकारचाच पाठिंबा देणं गरजेचं आहे. अ, हे आव्हान असणार आहे माझं जनतेला.
ताई बोलताय. तर अ, आमदारांच्या पत्नी सौ अंजलीताई समाधानदादा आवताडे यासोबत आहे आहेत, त्यांची सुद्धा काय प्रतिक्रिया आपण बघूया. ताई नमस्कार.
नमस्कार.
अ, एकंदरीतच मतदारांच्या गाठीभेटी तुम्ही घेत आहात, काय प्रतिक्रिया आहे मतदारांच्या?
प्र- मतदारसंघात फिरताना म्हणजे लोकांचा तर प्रतिसाद आम्हाला भरपूर मिळतोय, कारण आम्ही विकासाच्या मुद्द्यावरच हा प्रचार सुरू करतोय आणि ही निवडणूक लढवतोय आणि आमदार साहेबांच्या पाठीमागे जनता आहे आणि त्यांचा प्रचंड प्रतिसाद आम्हाला लाभतोय आणि आम्ही त्यांचे प्रश्नही जाणून घ्यायचा प्रयत्न करतोय आणि ते सोडवण्याचाही प्रयत्न नक्कीच करू.
हम्म. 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 अ, कुठेतरी बघायला गेलं तर कुटुंबात सुद्धा दुसरी उमेदवारी आहे, त्या पण मंगळवेढा शहरात एकंदरीतच काही सुप्त चर्चा सुद्धा सुरू आहेत. त्या चर्चेवरती तुम्हाला काय मतदारांना आवाहन करावं असं वाटतं?
त्या चर्चांना काही अर्थ नाही, कारण जो तो ज्या त्या आपापल्या पद्धतीने प्रचार करत आहे, त्याच्यामुळं ही निवडणूक चालू आहे तशीच प्रचार चालू आहे.
बरं, ठीक आहे, धन्यवाद. ठीक आहे.